नेतेगिरीत आपण नाही मोडत बा. हा, आपल्याला ते समाजावर झालेला अन्याय आहे ना, आणि चल त्याला आनंद कसा मिळेल, न्याय कसा मिळेल, याच्यासाठी आपला जन्म आहे. भाषण फसणं ठोकायला नाही, नुसतेच भाषण ठोकायचं, मी याव करीन त्याव करीन, सगळे माणसं लागले मारायला, काय करतो. दोन महिने झाले आरडत राहते कुटुंब, याला अटक करा, त्याचा सीडीआर काढा, हे करा, अमुक करा, तुम्ही काहीच काढत नाही. ते गाड्यावाले मध्ये टाकत नाही, ते पोलीस फिलिस मध्ये टाकत नाही. पाच पन्नास पोलीस गेले आणि काय फरक पडून सरकारला? दुसऱ्या भरायला काय कमी आहेत का लोक तुमचे? लय झालं सोयरा काढला तर सोयरा टाक बुवा तिथं परत, काय अडचण आहे का? त्या कुटुंबाला न्याय मिळाल, एक दहशत मोडून निघाल. तुझंही नाव का मुख्यमंत्री म्हणून चांगलं होऊन राज्यात यायला सगळा न्यायच केला या माणसाला. असा मुख्यमंत्री पाहिजे असं म्हणायला लावायला पाहिजे लोकांना. ते तिकडे तिकडे नुसते लोक इकडे बोंबलं, ते हे आरोपी आहे, ते आरोपी आहे, आणि ते घेत नाही, काय नाही काय नाही. बाकीच्या माहिती नुसत्या टीव्हीच्या माध्यमातून मिळाल्या तरी आरोपी करतोय.
हम्म.
मराठ्याचा आहे म्हणून न्याय द्यायचा नाही का? एवढा तिरस्कार आहे का?
आमच्याच लोकांची चौकशी केली जास्त त्यांनी त्यांच्या करण्याऐवजी.
हा
हम्म. गावातलेच लोक परेशान केले चौकशांना दहशतीत आणले.
बघू आता, जवळ संयम येतो, संयमाला अंत असतो. त्याला काय मग आता हाच शेवटी आपल्या शिवरायचं रक्त आहे ना, असं कसं त्यांनी संयम शिकलेला आहे आपल्याला, राजांनी संयम शिकलेला आहे, न्यायात राहायचं राजांनी शिकलेलं आहे.
त्यांना मजबूरच करायचं म्हणल्यावर काय
आपण न्यायातच आहेत, आणखी नाही. बघू कोण कोण किती धरतेत, कोण कोणाला सोडून देते, चार्जशीट मध्ये काय काय येत आहे. चार्जशीट सगळा पर्दाफाश करणार सरकारचा आणि जनतेचा, सरळ सरळ न्याय होणार आहे चार्जशीट मध्ये. चार्जशीट मध्ये अमुक अमुक गोष्टी नाही आल्या सरकार जनतेच्या विरोधात आहे, त्या दिवशी मॅसेज राज्यात करणार. चार्जशीट शिवाय आपल्याला काय कळणार नाही. कुटुंबाला माहिती पाहिजे, ते कुटुंबालाही देत नाही, गोलमाल सगळं. त्या दिवशी सगळं राज्य ढवळलं. चार्जशीट मध्ये सगळं ओपन होईल. सरकारला काय करायचे त्यावेळेस जनतेच्या लक्षात येत आहे. त्याला काय ना विलाजच नाही ना, न्याय तर पाहिजे. मग आता कसा घ्यायचा, ते देत नाही, मग काय पर्याय आहे मग लोकांपुढं? लोकांपुढं पर्यायच नाही, मग पर्यायच नाहीये. हा आता मग न्याय जनताच करणार, त्याला काय सरकार नाही करत.
म्हणजे
म्हणून तेवढी फडणवीसांनी नाव कमवायला सोडून कमवायचं ठरवलं असेल तर त्यांची इच्छा.
मजबूर सरकारलाच करायचंय तर काय
आणखीन वेळ आहे, त्यांच्या हातात वेळ गेलेली नाही. आणखीन बी फडणवीस साहेबांच्या हातात वेळ हाही गेलेली नाही. नाव कमवायला असेल, त्यांना कमवायचं असेल तर आणखीन त्यांच्या हातात वेळ आहे. आणि धरलाच नाही पाठीशी काय घालतो, धरलाच नाही, हा
घालणं नाही नाही याच्यावर त्या वाक्यावरच चाललंय ना लोक. त्याच्यामुळे लोक संयम बाळगून आहे ना आंदोलनात
पाठीशी घालणार नाही, धरला कोणीच नाही.
नाही नाही
शांतता.
ते काय करतोय काय नाही सगळ्याला माहिती. त्यांनी काही सांगितलं तर आपण नीट असल्यावर आपल्याला काय गरज होती जायची, आपण जायचं आणि त्याचा काय दोष?
नाही आपण काय आहेत ना, आपण आपण आपल्या भूमिकेवर ठामच आहेत ना. म्हणून म्हणलं, आपल्या भूमिकेवर आपण ठामच आहे, त्याचा विषय नाही आपल्याला.
हा ते काय नाही, त्याचा लोड नाही बाबा. आणि हे गाव लय, हे बी लय खामके आहे. हा, हे काय एवढं कच्चं नाही. ते आता काय म्हणतात ना, कुत्र्यानी काही वाघावर हल्ला केल्यासारखं झालं. मराठ्यांचा नादच करायचा म्हणल्यावर सगळं होईल. तिकडे त्या सोमनाथ सूर्यवंशीला बी न्याय नाही, ते बी असंच चालू आहे.
ढकला ढकली नुसती. नाव कमवायला देवेंद्र फडणवीस साहेबांना चान्स आहे. टोळी उद्यापासून का होईना मध्ये फेकणे, कुठं लपलेला असला तरी आरोपी लपला असला ना त्याचे सगळे उठून आणायचे सगळे सोयरे आणि मध्ये टाकायचे. दुसरे सकाळीच येते ती. त्यांनी जर सुरू केली ही मोहीम, हे मस्त गाव कौतुक करेल त्यांचं, सगळं राज्य बी कौतुक करेल. नाव कमायला चान्स आहे ना. मग आता आपण काय बळच नाव कमाव का त्याचं? लय चांगला आहे बाबा तू बसून मुके घेतोय, बळच घेणं नाही देणं नाही. हा कर यायला बघा तुम्ही मस्साजोग बी सगळी जनता बी कशी त्या मुंबईकडे पळते. नाव कमायला चान्स आहे मुख्यमंत्र्याला, चान्स घेता आला पाहिजे. गुंडगिरीचा नायनाट करायला योग्य वेळ यायला लागते, ट्रॅक बरोबर लागतो. गुंडगिरी संपवायला चान्स आहे तुम्हाला, नाव कमायला चान्स. मग असं राजा व्हायचं त्याचं सोडून आणि बदनामीच्या फेऱ्यात जायचं ते त्यांचं त्यांच्याच हातात आहे, आपल्या थोडं हातात आहे. कोणत्या फेऱ्यात यायचंय ते सरकारच्या हातात आहे. आपला माणूस गेलेला आहे, आपल्याला बाकी काही कळत नाही. आरोपी सगळे मध्ये पाहिजे. आपला माणूस गेलेला आहे आणि त्याला न्याय पाहिजे. या भूमिकेवर आपण ठाम आहे.